यांना बाळासाहेबांना जेलमध्ये टाकलं, त्यांना मंत्रिपदामध्ये काय कॅबिनेट केलं.
काय आहे, राज ठाकरे हे निगेटिव्ह थॉट प्रोसेसचे राजे आहेत. राज ठाकरे यांच्याकडे कन्स्ट्रक्टिव्ह काम करण्यासारखं काहीच नाहीये. त्यांच्यामध्ये इतकी निगेटिव्ह भरलेली आहे आणि इतकं विध्वंसक राजकारण आहे त्यांचं की आता ते फक्त आणि फक्त दुसऱ्यांच्या सुपाऱ्या वाजवतात. आणि तुम्हाला सांगू का, म्हणजे देवेंद्रजींच्या शब्दात सांगायचं झालं तर देवेंद्रजींच्या शब्दामध्ये मनसे म्हणजे मतदार नसलेली सेना, उनसे म्हणजे उमेदवार नसलेली सेना आणि त्या सेनेचा एक प्रमुख बनवला जाणारा, त्याची किती वाईट अवस्था आहे की ज्या देवेंद्रजींनी एवढी अवहेलना केली त्याच देवेंद्रजींच्या तालावर राज ठाकरेंना नाचावं लागतंय. याच्यापेक्षा वाईट ते काय असेल?
नाही, पण ते व्हिडिओ बद्दल तुमचं काय म्हणणं आहे आता?
ते मी सांगितलं ना, मी स्पष्टपणे सांगितलं, मी कधीच नाकारलं नाही. 27 वर्षांपूर्वीचा ज्याच्या चेहरा सुद्धा ओळखायला येत नाही, जो माझा वादविवाद स्पर्धेतला एक व्हिडिओ तुम्ही दाखवताय, तरी काही तुम्ही फार तीर मारले असं होत नाही. माझ्यात आणि वंदनीय बाळासाहेबांमध्ये या एकाच गोष्टीचं साम्य आहे की शब्द बदलत नाही. राज ठाकरेंनी ज्या अजित पवारांवर टीका केली त्या अजित पवारांच्यासाठी सभा घेतली. ज्या देवेंद्र फडणवीसांनी राज ठाकरेंची अक्षरशः राज ठाकरेंच्या एकूण राजकीय कारकिर्दीचे धिंदवडे उडवले, त्या देवेंद्र फडणवीसांच्यासाठी राज ठाकरे त्यांच्यासमोर झुकतात. याच्यातच सगळं काही आलं. त्यामुळे राज ठाकरेंच्या बोलण्याला किती किंमत द्यायची हेच एक गणित आहे. मला नाही वाटत की मी राज ठाकरेंना फार किंमत दिली पाहिजे ना. प्रचार सभेमधलं आजचं वातावरण अत्यंत उत्साही आहे, सकारात्मक आहे आणि आम्हाला खात्री आहे की नाशिकमध्ये आम्ही विजयाचा गुलाल निश्चित करू.
ताई, राज ठाकरे यांनी आपल्या सभेमध्ये टीका केली तुमच्यावर, तुमचा जुना व्हिडिओ दाखवलेला आहे.
मला असं वाटतंय की हे बिथरलेल्या लोकांचं लक्षण आहे, कारण वंदनीय बाळासाहेबांच्या बद्दल एका वादविवाद स्पर्धेतला व्हिडिओ दाखवून जर त्यांना फार तीर मारल्याचं वाटत असेल आणि त्यांना वाटत असेल की त्यांच्या बाळासाहेबांप्रती फार निष्ठा आहे, तर त्यांना मला साधा प्रश्न विचारायचा आहे. बाळासाहेबांच्या बद्दल जर तुमच्या मनात इतक्या निष्ठा असतील तर बाळासाहेबांचा अंतिम शब्द आमच्या गावाकडे एखाद्या व्यक्तीचा मृत्यूशय्येवरचा शब्द जीवापाड जपला जातो. वंदनीय बाळासाहेबांचे अंतिम शब्द दसरा मेळाव्यात शिवतीर्थावरून होते की माझ्या उद्धवला आणि माझ्या आदित्यला सांभाळा. पण तुम्ही त्याच उद्धव साहेबांच्या आजारपणाचं नाटक फक्त एका सुपारीसाठी केलं. तुम्ही वंदनीय बाळासाहेबांचे दाखले देणं शोभत नाही. मिस्टर राज, ये बात कुछ हजम नहीं हुई. राज ठाकरेंना मी पुन्हा एकदा सांगते की माणूस मृत्यूशय्येवर असल्यावर त्याचे शेवटचे शब्द फार महत्वाचे असतात. ज्या वंदनीय बाळासाहेबांचा दाखला देत टाळ्या मिळवण्याचा प्रयत्न राज ठाकरे करत आहेत, त्यांना विसर पडलाय की वंदनीय बाळासाहेबांनी उद्धव आणि आदित्यला सांभाळा असंही म्हटलं होतं, पण त्या उद्धव साहेबांच्या जीवावर उठणारे आणि भाऊ म्हणून असणारे नातं सुद्धा जो माणूस पाळू शकत नाही आणि जो फक्त आणि फक्त सुपाऱ्या वाजवू शकतो, अशा सुपारीबाज माणसाच्या म्हणण्याला किती महत्व द्यायचं, त्याला पण एक लिमिट आहे.
Yeah.